बातमी चिंता वाढवणारी आहे. पावसाळा सुरू झाला आहे आणि राज्यामध्ये corona रुग्णसंख्येमध्ये वाढ झाली आहे. अचानक मुंबईमध्ये corona बाधितांचा आकडा हा 248 वर गेलाय, तर देशामध्ये हाच आकडा हजाराच्या पार गेलाय. धक्कादायक म्हणजे आतापर्यंत कोरोनानं राज्यामध्ये 4 जणांचा बळी घेतलाय आणि त्यात आलेल्या या पावसामुळे टेन्शन वाढलंय. बघूया.
पावसाळ्यात कोरोनानं वाढवलं टेन्शन. आधीच पावसाळी आजार, कोरोनाही करतोय बेजार. राज्यात कोरोनाचे आतापर्यंत 4 बळी. 2020 साली जगाचं टेन्शन वाढवणाऱ्या कोरोनानं पुन्हा टेन्शन वाढवलंय. मुंबई आणि राज्यासह देशभरात corona रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढतेय. देशात corona रुग्णांची संख्या 1000च्या पार गेली आहे, तर एकट्या मुंबईमध्ये हाच आकडा 248च्या वर गेलाय. धक्कादायक बाब म्हणजे राज्यात कोरोनाबाधित 4 जणांचा मृत्यू झालाय, तर देशात 7 जणांनी कोरोनामुळे आपला जीव गमावलाय. पावसाळी आजार डोकं वर काढण्याच्या काळातच कोरोनानं नव्यानं एंट्री केल्यानं मुंबईमध्ये टेन्शन वाढलंय. आरोग्य विभागाच्या ताज्या आकडेवारीनुसार राज्यासह देशभरात कोरोनाचा कहर वाढताना दिसतोय. देशात कोरोनाचे 1009 रुग्ण, अलीकडेच 752 रुग्णांची नोंद. कोरोनामुळे देशभरात 7 जणांचा मृत्यू. महाराष्ट्रामध्ये 4, केरळमध्ये 2, कर्नाटकमध्ये एकाचा मृत्यू. corona रुग्णांची सर्वाधिक रुग्णसंख्या महाराष्ट्रात. दिल्ली गुजरातमध्ये वाढती रुग्णसंख्या चिंता वाढवणारी. corona वाढत असतानाच राज्यामध्ये पावसाचीही एंट्री झाली आहे. त्यामुळे पावसाळी आजारांच्या जोडीलाच आता कोरोनाचं संकट आहे. त्यामुळे सावधगिरी बाळगणं अधिकच गरजेचं ठरतंय. पावसाळ्यात corona कशी घ्यावी काळजी? आपले हात साबणानं आणि पाण्यानं वारंवार धुवा. सॅनिटायझरचा वापर करा. घराबाहेर पडताना गर्दीच्या ठिकाणी मास्कचा वापर करा. ओला मास्क वापरणं टाळा. संतुलित आहार घ्या. पावसाळ्यामध्ये रोगप्रतिकार शक्ती कमी होण्याचा धोका असतो. ताप, खोकला, सर्दी, घसा दुखणे किंवा इतर कोणतीही कोरोनाची लक्षणं जाणवल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. घरात आणि कामाच्या ठिकाणी खिडक्या उघड्या ठेवून हवा खेळती ठेवा. विषाणूचा प्रसार रोखा.
corona व्हायरसच्या वाढत्या संसर्गामुळे मुंबई महानगरपालिकेचं आरोग्य विभाग हे आता सतर्क झालेलं आहे. कारण नव्या आकडेवारीनुसार राज्यभरामध्ये नव्या 43 कोरोनाबाधितांची संख्या आहे ती आढळून आलेली आहे आणि त्यातील एकट्या मुंबईतील 35 कोरोनाबाधित रुग्ण आहेत हे देखील आता आढळून आलेले आहेत. त्यामुळे मुंबईमधील एकूण कोरोनाबाधितांची संख्या आहे ती 248 वरती पोहोचलेली असून यातील अनेक जणांना आहे ते सौम्य लक्षण आहेत, त्यामुळे ते घरीच उपचार करत असल्याचं देखील आरोग्य विभागाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे.
कोरोनाशी आपण यापूर्वीही लढलोय. या लढाईत corona हरला आणि आपण जिंकलो.
आता तर लसरूपी सुरक्षा कवचही आपल्या सोबत आहे. शिवाय यंत्रणेला सुद्धा कोरोनाशी कसं लढायचं हे ठाऊक आहे. पण पावसाळ्यामध्ये अन्य आजारांच्या जोडीनं कोरोनाची लक्षणं ओळखणं, कोरोनाला हलक्यात न घेणं हेही तितकं महत्त्वाचं आहे. मुंबईहून शिल्पा नरवडेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.